गडहिंग्लज तालुक्यातील हिटणी गावातील श्री बसवेश्वर सहकारी दूध संस्थेच्या गैरकारभाराविरोधात ठाकरे शिवसेना आणि ग्रामस्थांनी आवाज उठवलाय. उपाध्यक्षांच्या खोट्या सह्या करून सभासद संख्या वाढवल्याचा आरोप स्वतः उपाध्यक्ष निंगाप्पा नंदगावे यांनी केलाय. 3 एप्रिलपर्यंत कागदपत्रांची नक्कल मिळाली नाही तर 4 एप्रिलपासून संस्थेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा शिवसेना आणि ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलाय.
गडहिंग्लज तालुक्यातील हिटणीमध्ये श्री बसवेश्वर सहकारी दूध संस्था कार्यरत आहे. या संस्थेचा कार्यकाल 2013-14मध्ये संपला असून 2022 अखेर लेखापरीक्षण अहवालामध्ये 7 संचालक दाखवले आहेत. त्यापैकी 2 संचालक मयत आहेत. उर्वरित 5 संचालकांपैकी उपाध्यक्षांच्या बोगस सह्या मारून 47 नवीन सभासद केले आहेत, असा आरोप उपाध्यक्ष निंगाप्पा नंदगावी यांनी केला आहे. याबाबत सहाय्यक निबंधकांकडे तक्रार दाखल केली आहे. या निवेदनावर अनिल देवगोंडा, इरप्पा खंडाळे, अविनाश भोसले, रामगोंडा पाटील यांच्या सह्या आहेत. याबाबत संस्थेच्या सचिवाकडे कोर्ट कामाला लागणाऱ्या कागदपत्रांची मागणी केली असता कागदपत्र देता येत नसल्याचं सचिवांनी सांगितलं. त्यावेळी ग्रामस्थ आणि ठाकरे शिवसेना शहर प्रमुख संतोष चिकोडे यांनी संस्थेकडे जाब विचारल्यानं काही वेळ वातावरण तंग झालं. 3 एप्रिलपर्यंत कागदपत्रांची नक्कल न मिळाल्यास 4 एप्रिलपासून संस्थेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा शिवसेना आणि ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलाय. त्यावर आता श्री बसवेश्वर सहकारी दूध संस्थेची भूमिका नेमकी काय राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.